सध्या सर्वत्र मळणी आणि शेतकरी सोसायटींच्या निवडणुकांची धांदल सुरू आहे. नेते कार्यकर्ते हे निवडणुकीच्या कामात मग्न असतानाच नवीन एक विषय सध्या चर्चेला येतोय, तो विषय म्हणजेच शेतकऱ्यांचा. खरं तर शेती करणं सध्या खूपच महागलं आहे, मात्र शेतकऱ्यांचे लोकप्रतिनिधी म्हणून मिरवणाऱ्या पांढऱ्या पेशातील या नेत्यांना मात्र शेतकऱ्यांच्या समस्यांचं आणि शेतकऱ्यांच्या प्रश्नांचं काही लेणं देणंच नाही, अशा पद्धतीनं ते वावरतात आणि वावरत आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांना कोण वाली आहे का नाही असा एक प्रश्न सध्या निर्माण झालेला आहे. गेल्या वर्षीच्या तुलनेत शेती करणं मोठ्या प्रमाणात महागलं असलं तरी शेती पिकाला जो दर आहे तो दर दरवर्षी कमी होताना दिसतोय. मात्र यावर हे पांढऱ्या पेशातील आणि शेतकऱ्यांचे प्रतिनिधी म्हणून मिरवणारे जे लोकप्रतिनिधी आहेत ते कधीच आवाज उठवत नाहीत, ही आपल्या तालुक्याची मोठी शोकांतिका आहे. शेतकऱ्यांना शेती करणं का महागात पडतंय? शेतकऱ्यांचे लोकप्रतिनिधी म्हणून शेतकरी सोसायट्यावर जाणारे लोकप्रतिनिधी फक्तच खुर्चीच गरम करण्यात मग्न असतात, मात्र शेतकऱ्यांच्या प्रश्नावर ते आवाज का उठवत नाहीत? अशा अनेक प्रश्नांची उत्तरं आम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यासमोर पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय. नमस्कार, मी प्रमोद आणि तुम्ही पाहताय SUPA EXPLORE NEWS. Joida तालुक्यात मोठ्या प्रमाणात भात पिकाचं उत्पादन हे पावसाळ्यात घेतलं जातं हे सगळ्यांनाच माहिती आहे. मात्र हे भात पीक घेण्यासाठी शेतकऱ्यांना किती कष्ट करावे लागतात याची जाणीव मात्र कुणालाच नाही. गेल्या वर्षीपासून भात बियाण्यांचे दर हे तीस ते चाळीस टक्क्यांनी वाढलेत.
खताचे दर वाढलेत, औषधाचे दर वाढलेत, मजुरी आहे ते तीस ते पन्नास रुपयांनी वाढलेले आहे. ट्रॅक्टरचे प्रति तास भाडं हे पन्नास ते शंभर रुपयांनी वाढलेलं आहे. त्यातच अतिवृष्टी, सुका दुष्काळ आणि वन्य प्राण्याकडून पिकांची होणारी नासाडी, ह्या सगळ्यांचं गणित मांडलं तर शेतकऱ्यांना भात शेती करणं हे तोट्याचं ठरताना दिसतंय. कारण जेवढा शेतकरी या भात पीक करण्यासाठी खर्च करतोय त्याच्यापेक्षा कितीतरी पटीने कमी त्यांना त्या पिकाला दर मिळताना दिसतोय. त्यामुळे अक्षरशः शेतकऱ्यांच्या डोळ्यात अश्रू येताना आपल्याला पाहायला मिळतात. मात्र शेतकऱ्यांच्या या समस्या कोण सोडवणार हा प्रश्न निर्माण झाला आहे. आपण गेल्या वर्षीची आकडेवारी बघितली तर गेल्या वर्षी अभिलाष या भाताला पंचवीसशे ते सव्वीसशे रुपये दर होते प्रति क्विंटल आणि यंदा दोन हजार ते बावीसशे रुपये दर मिळतोय. इंटर्न भाताला गेल्या वर्षी चोवीसशे ते पंचवीसशे रुपये दर होता, यंदा त्याला दोन हजार रुपये दर मिळतोय. पूनम भाताला गेल्या वर्षी बावीसशे रुपये दर होता, यंदा मात्र तो एकोणीसशेवर येऊन पोचला आहे. कारण इतर जे भात लागवडीसाठी, भात शेती करण्यासाठी जे लागणारं साहित्य आणि मटेरियल आहे त्याचे दर वाढत आहेत, तर दुसरीकडे मात्र जे भात पिकाला भात उत्पादनाचे दर आहे ते दर हे घसरताना दिसत आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांना भात पिकाला चांगले दर मिळवून देण्यासाठी कोणी प्रयत्न करताना दिसत नाही. खरं तर आपल्या तालुक्यात अनेक शेतकऱ्यांच्या सोसायट्या आहेत. त्या सोसायट्यामध्ये अनेक लोकप्रतिनिधी हे शेतकऱ्यांचे प्रतिनिधी म्हणून, नेते म्हणून, हे डायरेक्टर, संचालक म्हणून निवडून जातात. मात्र त्यांच्याकडून शेतकऱ्यांच्या प्रश्नावर, शेतकऱ्यांच्या समस्यावर कधीही आवाज उठवताना आपण पाहिलेलं नाही, कधीही भाष्य करताना आपण पाहिलेलं नाही. त्यामुळे खरंच ही शेतकऱ्यांच्या समस्या सोडवण्यासाठी आणि शेतकऱ्यांच्या भल्यासाठीचा विचार करणारे हे लोकप्रतिनिधी आहेत का, की शेतकऱ्यांचे लोकप्रतिनिधी म्हणून मिरवण्यासाठी आणि फक्तच खुर्ची गरम करण्यासाठीच ते शेतकऱ्यांचे प्रतिनिधी म्हणून ओळखले जातात का, असा एक प्रश्न निर्माण होतो. खरं तर शेतकऱ्यांच्या प्रश्नांना राजकर्त्यापर्यंत, सरकारपर्यंत पोहोचवण्याचं काम यांच्यानी केलं पाहिजे, कारण ती त्यांची जबाबदारी आहे.
मात्र ती जबाबदारी ते विसरलेत का, असा एक प्रश्न निर्माण होतोय. सध्या तालुक्यात शेतकरी संघांच्या सोसायट्यांच्या निवडणुकांचं धांदल सुरू आहे. काँग्रेस, भाजप पुरस्कृत पॅनल उभी होऊन आपली पॅनल या सोसायट्यावर कशी स्थापन करता येतील आणि आपल्या पक्षश्रेष्ठीकडून एक अभिनंदनाची थाप कशी पाठीवर मारून घेता येईल अशा विचारात आपल्या तालुक्यातले शेतकऱ्यांचे प्रतिनिधी म्हणून मिरवणारे नेते सध्या काम करताना पाहत आहेत. मात्र शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी मात्र ते कधीच पुढे येताना दिस दिसत नाही आहेत. खरं तर ह्यांना शेतकऱ्यांच्या प्रश्नाबद्दल मिरची कधी लागणार हा एक मोठा प्रश्न आहे. कारण फक्त राजकारण केलं तर शेतकऱ्यांचे प्रश्न सुटत नाहीत, तर शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन शेतकऱ्यांचे प्रश्न सरकार तर दरबारी जे मांडतील तेच खरे शेतकऱ्यांचे नेते होतात. मात्र याचा विसर आपल्या तालुक्यातल्या कार्यकर्त्यांना पडला आहे. आता सध्या तालुक्यात ज्या निवडणुका चालू आहेत त्या निवडणुकात जे सोसायट्यांचे शेअर होल्डर आहेत शेतकरी, त्यांच्यानी ह्या निवडणुकीला मतदान करताना ते तुमच्याकडे जे उमेदवार म्हणून येतात, शेतकऱ्यांचे प्रतिनिधी म्हणून येतात, त्यांना या विषयावर विचारणे आवश्यक आहे. आज जर तुम्ही या विषयावर तर त्या लोकप्रतिनिधींना जाब विचारला नाही तर येणारा काळ हा तुम्हाला कधीच माफ करणार नाही, अशी स्थिती सध्या तुमची निर्माण झाली आहे. जर आज तुम्ही गप बसलात तर उद्याचा काळ हा तुम्हाला संपून टाकेल, अशी स्थिती सध्याची निर्माण झालेली आहे. कारण राजकीयदृष्ट्या जोपर्यंत शेतकऱ्याचे प्रश्न पुढे जात नाहीत तोपर्यंत शेतकऱ्यांना न्याय मिळणार नाही, ही वस्तुस्थिती सध्या निर्माण झालेली आहे. नमस्कार, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की कमेंट करून सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.